सकाळ सकाळ इथे खूप छान असं क्लायमेट झालं होतं बाप्पाच्या मंदिराच्या इथे, त्यामुळे म्हटलं चला शूट करावं म्हणून मी ते शूट केलं. खूपच छान असं वाटत होतं. आणि इथे माझी माव बघा कशी झोक्यामध्ये झोके घेते. तिला असं खेळायला खूपच आवडतं, कारण आम्ही तिला असा झोका बांधतो आणि त्याच्यामध्ये टाकून देतो. मग केल्या चपात्या, कारण सकाळी चपात्या लवकर लागतात डब्यासाठी. इथे झाली माझ्या बाळाची तयारी आणि आम्ही चाललो स्कूलमध्ये. एकदा का त्याला स्कूलमध्ये सोडलं की मग मी निवांत असते, कारण माझी कामही पटापटा होतात. आणि इथे बघा रस्त्याला एवढे खड्डे होते की कशी गाडी चालवावी तेच कळत नव्हतं, कारण खूपच गाडी अशी स्लिप होत होती. त्यानंतर मी गेली मेडिकलमध्ये, कारण मला पाहिजे होत्या काही टॅबलेट्स. त्या टॅबलेट्स घ्यायच्या होत्या आणि माझ्या माऊसाठी पेडिग्री पण घ्यायची होती, त्यासाठी मी गेली मेडिकलमध्ये. मग तिथे टॅबलेट्स घेतला, माझ्या माऊसाठी घेतली पेडिग्री, कारण तिला पेडिग्री लागतेच, त्यासाठी मी इथे पेडिग्री घेतली. आणि मग गेली, मला एक पार्सल पाहिजे होतं खाण्यासाठी, म्हणून मग तिथे पार्सल घेतलं, डेअरीतून दूध घेतलं आणि मग गेली घरी. ते छानशी देवपूजा केली, सगळं आवरून झोपले. मग संध्याकाळी उठून घेतला मस्त चहा आणि माझा येणार होता दादा, त्यासाठी माझ्या भाच्यांसाठी घेतला थोडासा खाऊ. तर होता आजचा माझा असं.